हो, शैक्षणिक संस्थांसाठी मी जागा घेतली आहे व कायदेशीर घेतली आहे. शासनकडून मंजूर करून ही जागा घेतली असून यामध्ये बेकायदेशीर असेल तर मी ती आमदारांनाच परत देतो, असा घणाघाती आरोप करत मी विचारलेल्या प्रश्नांना आधी उत्तरे द्या, असे आव्हान माजी मंत्री व विधान परिषदेचे आमदार एकनाथराव खडसे यांनी आमदार चंद्रकांत पाटील यांना केले. बघा आमदार एकनाथराव खडसे यांची संपूर्ण अनकट पत्रकार परिषद.
आपल्या माध्यमातून आमदार साहेबांना मी काही प्रश्न विचारले होते आणि अपेक्षा अशी होती की आमदारांनी त्या साऱ्या प्रश्नांचे उत्तरं द्यावे जे शहर विकासाचे संबंधित होते आणि निधीच्या संदर्भामध्ये जे आमदारांनी त्या ठिकाणी वारंवार वारंवार की आम्हाला या ठिकाणी विकास कामं केली नाहीत, खासदार असताना झाले नाही, आमदार असताना झाले नाही, अशा स्वरूपाचे जे आक्षेप आणि आरोप केले, त्या आरोपांना काल त्यांनाच मी प्रश्न विचारले की एवढा मोठा निधी आपण आणलेला आहे, त्या निधीला तुम्ही स्थगिती दिली. पाणी पुरवठा योजना ही आमच्या कालखंडामध्ये झाली, त्यालाही तुम्ही स्थगिती दिली वगैरे. अशा विकास कामांना स्थगिती देत गेल्यामुळे तिथं कामं होऊ शकले नाही आणि आता परत आरोप करायला मोकळे होत आहेत. पण प्रश्नाचे उत्तरं तरी द्यावे तशी अपेक्षा होती, परंतु दुर्दैवानं ते देऊच शकत नाही प्रश्नाचे उत्तरं, कारण काल जे आहेत ते आमच्याकडे कागदपत्र आहेत, त्याच्या मंजुरीचे आदेश आमच्याकडे आहे आणि म्हणून त्याला चॅलेंजेस नाही अशा स्वरूपाचं आहे. पण तरी आज काही प्रश्न अजून अनुत्तरित राहिलेले आहे जे सन्माननीय आमदारांना मी विचारू इच्छितो की आता याचे तरी उत्तरं तुम्ही उद्यापर्यंत द्यावेत, म्हणजे मी समजेल की तुम्ही काहीतरी काम केलेलं आहे. तुम्ही एक वेळ असं म्हटलं होतं की हे मुक्ताईनगर शहर जे आहे हे शिर्डीसारखं चालू करू, तीर्थक्षेत्र जे आहे ते शिर्डी शहर जसं आहे त्या शहरासारखं हे आम्ही करू. झालं आहे का शिर्डीसारखं? याचं उत्तर तुम्हीच द्यावं आणि जनतेने द्यावं की शिर्डीसारखं म्हणजे मोठे मोठे हॉल्स आले, मॉल्स आले, हॉटेल्स आले, बॉटल्स आले आणि स्वच्छ झालं, रस्ते मोठे झाले, हे शिर्डीसारखं करू याचं स्वप्न आमदारांनी दाखवलं. प्रत्यक्ष आज आमच्या शहराची अवस्था काय आहे? शहरामध्ये 7 वर्षापासून तर आमदारांचंच राज्य आहे, म्हणून त्यामधून काय दुसरं महत्त्वाचं आमदारांना विचारू इच्छितो की तुम्ही घोषणा केली होती या ठिकाणी की टपरीमुक्त मुक्ताईनगर, झालं का टपरीमुक्त? मग टपरीमुक्त मुक्ताईनगर करण्यासाठी तुम्ही काय उपाययोजना केल्या, काय सहकार्य केलं की नुसत्या टपऱ्या उठवायच्या आणि परत बसवायच्या असेच उद्योग केले?
टपरीमुक्त उद्योग करण्यासाठी व्यापारी संकुलाची निर्मिती करू असे वारंवार सांगण्यात आलं की STच्या डेपोच्या STच्या स्टँडच्या शेजारी आम्ही व्यापारी संकुल करणार आहोत. निवडणुका आल्या की मोजणी सुरू करायची, व्यापारी संकुल उभं करू, वरून माणसं आणून दाखवायचे, नुसतं नाटक करायचं आणि नंतर प्रत्यक्ष की व्यापारी संकुल उभं केलं नाही तर तुमच्या या व्यापारी संकुलाच्या घोषणेचं काय झालं? यामध्ये व्यापारी संकुलाच्या बाबत तुम्ही काय केलं? अगदी नगरपालिका ज्यावेळेस निर्माण झाली होती त्यानंतरच्या कालखंडामध्ये 20 कोटी रुपयाचा निधी नगर विकासाच्या माध्यमातून या शहरासाठी आम्ही आणला होता. हा नगर विकासाचा विद्या आमदारांनी नंतरच्या कालखंडामध्ये दुसरीकडे वळवला. तुम्ही तो काय वळवला याचं उत्तर देता येईल का तुम्हाला? तो शहरासाठी होता ना, मग शहरासाठी असताना हा निधी अन्यत्र कसा काय वळवला गेला? म्हणून नगरपालिकेच्या संदर्भामध्ये आमदारांनी जी दिशाभूल करायची सुरुवात केलेली आहे ती दिशाभूल थांबवावी. त्यांनी या प्रश्नांचे उत्तर आधी द्यावे. त्यांनी सांगितलं की तुम्ही कॉलेजसाठी, महाविद्यालयासाठी 40,000 स्क्वेअर फूट जागा शासनाकडनं घेतली, आणखी काही जागा घेतली, पण त्या जागा शासनाच्या नियमाप्रमाणे आहे, शासनाच्या नियमाप्रमाणे त्याचा पैसा भरलेला आहे. नाही तर तुम्ही दाखवा, एकही जागा जर अनियमित असेल, फुकट घेतल्या असतील, त्याच्या किमती भरल्या शासनाच्या दराप्रमाणे, तर या जमिनी तुम्हालाच परत द्यायला तयार आहे मी. शासनापेक्षा तुम्हाला जमिनीची जास्त आवश्यकता असल्यामुळे तुम्हाला देऊ, कारण तुम्ही वेगळे आमच्या शहराच्या आजूबाजूच्या सगळ्या जमिनी तुम्हीच घेतल्या आहे, आजूबाजूच्या जमिनी, म्हणून आम्हाला आवश्यकता असेल त्या जमिनी तुम्हाला देऊ. शैक्षणिक प्रयोजनासाठी ज्या जमिनी घेतलेल्या आहे त्याचा उपयोग शेवटी या शहराच्या विद्यार्थ्यांना होतो. या ठिकाणी मेडिकल कॉलेज काढलं, BMS college. BMS कॉलेजमध्ये विद्यार्थी कुठले आले? आपल्या याच्यात जास्त विद्यार्थी आहे. आणि त्यात सांगू इच्छितो तुम्हाला की 9 विद्यार्थी हे मुस्लिम समाजाचे आले, त्यातल्या 7 मुली आहेत. म्हणजे अल्पसंख्याक समाजाच्या 7 मुली आणि 2 मुलं त्या ठिकाणी आहे. मायनॉरिटीतले 9 लोक डॉक्टर होतील ना याच्यामधून, जर घरी आपल्या गावचे आहेत, मुक्ताईनगर शहरातले आहे, बोदवडचे आहे. मग या ठिकाणी जर हे कॉलेज झालं नसतं तर ह्या मुलांना डॉक्टर होण्याची संधी मिळाली असती का? पण आपल्याकडे आल्यामुळे आज अल्पसंख्याक समाजामधले मुलंसुद्धा डॉक्टर या ठिकाणी होऊ शकतात. मग अशा ठिकाणी एखादी जमीन घेतली सरकारच्या माध्यमातून नियमानं वेगळं कुठे त्या संदर्भामध्ये. म्हणून अशा ज्या अनेक व्यवस्थांच्या संदर्भामध्ये नुसता तुम्ही घोषणा करत गेले. मला सांगा, तुम्ही व्याघ्र प्रकल्पाची घोषणा केली, काल वाघ दिसला आपण पाहिली, व्याघ्र प्रकल्पाची घोषणा केली, कुठं बुडाली?
तुमची घोषणा कुठे आहे? व्याघ्र प्रकल्पाची घोषणा कुठे गेली? मग त्याचं नाटक केलं, आले माणसं, आले, मोजणी केली, तपासणी केली. निवडणुका आल्या की सगळ्या घोषणा करत राहायचं आणि प्रत्यक्ष कृती काही करायची नाही, अशा स्वरूपाचं केलं. त्याचं उत्तर द्या मला. याचंही उत्तर पाहिजे की संपूर्ण गावाचं पुनर्वसन करू अशी तुमची घोषणा आहे. कुठपर्यंत आलं पुनर्वसन? का नाही झालं पुनर्वसन इतक्या वर्षामध्ये? नाथा भाऊने पुनर्वसन करताना इतका वेळ कधीच घेतला नाही. फटाफट 3 महिन्याच्या आत पुनर्वसनचा कॅबिनेटचा निर्णय झाला आणि 6 महिन्याच्या आत सगळ्या जमिनी वगैरे संपादन करून वर्षभराच्या आत कामाला सुरुवात केली होती. मग सरकार तुमचं, मुख्यमंत्री तुमचा, वारंवार मुख्यमंत्री इथे येतात, पुनर्वसनाचा प्रश्न प्रलंबित काय आहे? नुसतं गाजर दाखवायचं, लोकांना फसवायचं की आता तुमचं पुनर्वसन करून मतदान करा आम्हाला आणि पुनर्वसनच्या योजना घोषणा येईल. आज पुनर्वसनच्या संदर्भामध्ये महामंडळामध्ये जरी प्रस्ताव झाला तरी महामंडळात तसे शेकडो प्रस्ताव होत राहतात, पण कॅबिनेटचा प्रस्ताव मंजूर व्हायला पाहिजे, तोपर्यंत पुनर्वसन होत नाही. आणि कॅबिनेटचा प्रस्ताव मंजूर करण्यासाठी प्रतिष्ठा लावायला लागते विशेष बाब म्हणून. आणि मी त्या ठिकाणी मुक्ताईनगर शहराचं विशेष बाब म्हणून पुनर्वसन केलेलं आहे. विशेष बाब म्हणून माझी प्रतिष्ठा लावली होती त्या कालखंडात. त्यावेळेस शिंदे साहेबांनी प्रतिष्ठा लावायला पाहिजे होती, आजपर्यंत पुनर्वसन व्हायला पाहिजे होतं. पण पुनर्वसन इतक्या लवकर होईल असं मला वाटत नाही. झालं पाहिजे ही माझी अपेक्षा आहे. परंतु मग तुमच्या या घोषणेचं काय झालं? पुनर्वसनच्या घोषणेचं काय झालं? का निव्वळ मतांसाठी ते घोषणा केलेली आहे? अशा अनेक प्रश्न आजही अनुत्तरित आहे. तर कालचे प्रश्न आणि या प्रश्न, आजचे प्रश्न, या प्रश्नांचे उत्तरं दिले तरी विषय संपतो या शहराच्या विकासासाठी. आणि म्हणून शहराच्या विकासाचे ते केलेले हे प्रकल्प, तुम्ही केलेल्या घोषणा, आम्ही त्याच्यावर उत्तर आहे आमच्याकडे की आम्ही इथे त्या ठिकाणी तुम्ही शॉपिंग कॉम्प्लेक्स बांधायचं ठरवलं, आम्ही शॉपिंग कॉम्प्लेक्स बांधू, 100-200 दुकानं आम्ही निर्माण करू त्या शहरामध्ये, त्याच्यामधलं बेकारी कमी होईल, टपरीमुक्त शहर करायला मदत होऊ शकेल. अगदी मी सांगतो, ग्रामपंचायतीच्या माध्यमातून जे केलेलं आत्ता व्यापारी संकुल होतं छोटंसं, त्याच्यामधलं तुम्ही का नाही केलं त्याच्यावर कार्यवाही? त्याच्यावरचा मजला बांधला असता, त्याच्या खालचा भाग झाला असता तर तुम्हाला तो 8 महिने 10 महिने सुरक्षित राहिला असता, पाऊसून मच्छ बाजार झाला असता, मटण मार्केट झालं असतं, त्या ठिकाणी भाजी मार्केट खाली झालं असतं, वरच्या बाजूला कापड मार्केट वगैरे उभं करता आलं असतं. तुम्ही का नाही केलं? का तसंच प्रलंबित राहिलं? का आमच्या कालखंडामध्ये जर झालं म्हणून त्याला हात लावायचा नाही? तुमची इच्छा नाही आहे या शहराच्या विकासाची, मायनॉरिटीच्या विकासासाठी. आणि यासाठी मायनॉरिटी तर बिलकुल बोलूच नका तुम्ही. अल्पसंख्याकासाठी आता 3 महिन्यापासून तुम्ही त्यांच्याकडे जायला लागले, नाही तर 3 महिन्यापूर्वी याच अल्पसंख्याकांना तुम्ही मतं दिले नाही म्हणून हाकलून दिलं होतं.
चाल तुम्ही मतांनी दिले मला, आत्ता निवडणूक आली म्हणून तुम्ही जरा जवळ साधायला लागले, नाही तर कधी तुम्ही त्या अल्पसंख्याक वस्तीमध्ये मला वाटत नाही गेले आणि तिथे बसले त्या ठिकाणी. आता निवडणुकीसाठी तुम्ही लागून चलन करत आहेत. एका बाजूला त्या ठिकाणी हिंदुत्ववादी म्हणून सांगत असताना दुसऱ्या बाजूला आत्ता कशाला त्यांची गरज भासायला लागेल तुम्हाला? म्हणजे या प्रश्नाचे उत्तर मला त्यांच्याकडनं अपेक्षित आहे, एवढंच.
मुक्ताईनगरमध्ये एकंदरीत आतापर्यंत जे मुलं शिकत आहेत त्या मुलांना MIDC सारखे प्रकल्प येतील मुक्ताईनगरला, यावरतीही भाष्य केलं गेलेलं होतं आमदारकीच्या वेळेस, त्याबद्दल काय सांगणार साहेब?
काल मी बोललो MIDCसाठी शिंदे साहेबांनीच म्हटलं की किती कोटी रुपये, 500 कोटी रुपये MIDCसाठी दिले, तर काल शिंदे साहेब बोलले. आपल्याकडे कुठं आहे 500 कोटी रुपये, कुठं आहे MIDC, कुठं बांधकामं झाले? MIDC झाली असती तर कारखाने छोटे छोटे आले असते, उद्योग झाले असते त्या ठिकाणी, तर मग रोजगार मिळाला असता. आता सरकार त्यांचं आहे, MIDC त्यांनीच घोषणा केलेली आहे, मग MIDC का होऊ शकत नाही?
मागील पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी आरोप केला होता की 40,000 जागा आपण घेतलेली आहे शाळेसाठी.
40,000 स्क्वेअर फूट जागा ही नियमानं घेतलेली आहे. असे कित्येक ठिकाणी जागा घेतलेल्या आहे, विसरणी घेतली. महाराष्ट्रामध्ये अनेक संस्थांनी अशा जागा घेतलेल्या आहे, पण त्याचा नियमित पैसा दिलेला आहे, गव्हर्नमेंटने दिलेला आहे, गव्हर्नमेंटने त्याचा पैसा भरून दिलेला आहे, फुकट जमिनीने दिले आहे.
आणि शाळेसाठी जागा घेतली परंतु त्या शाळेमध्ये विद्यार्थ्यांसाठी 40 ते 50 हजार रुपये लागतात असा त्यांचा आरोप होता.
अच्छा, 40-50 हजार रुपये लागतच नाही, शाळा आहे त्याची फी लागणारच आहे त्या संदर्भामध्ये. आणि तिथली शाळेला काही 40-50 हजार लागत नाही, इथल्या शाळेला लागतात, या शाळेला इके टॅलेंटला लागतात, त्या शाळेला लागतच नाही. त्या शाळेला जे नेहमी शासकीय फी आहे तीच लागते तिकडच्या शाळेला, निखिल भाऊला.
पुनर्वसन टप्पा क्रमांक 3मध्ये 22 लोकांचं अजून त्यांना जागा मिळाली नाही असंही त्यांचं म्हणणं होतं.
तर मग तुम्ही काय केलं? 22 लोकांचं राहिलं 7 वर्ष, ते माझं काम आहे की तुमचं? 22 लोकांचं हे अपयश तुमचं आहे ना, तुम्ही द्या ना. 22 लोकांचं, 22 लोकांचं पुनर्वसन जे राहिलेलं असेल तर मग तुम्ही नियमानं त्यांना द्या. तुमच्यानं होत नसेल तर आम्हाला सांगा की नाथाभाऊ आता आमच्यानं होत नाही, आम्ही थकलो आमचं सरकार असताना, तुम्ही तरी प्रयत्न करा, मी प्रयत्न करेल त्यासाठी.